नेमकं काय पाहायला मिळालं तुम्हाला घटनास्थळावर? सुरुवातीला कोणत्या तुम्हाला काय सुरुवातीची घटना पाहिल्यावर काय वाटलं?
सुरुवातीच्या अ, घटना पाहिल्यानंतर अ, असा कोणताच अंदाज आला नव्हता की अ, पहिल्यांदा असं वाटलं की पायलट जे ट्रेनिंगचे विमान आहे ते कोसळलं असेल, त्यामुळे एवढं काही आम्ही सिरियसली घेतलं नव्हतं. पण अ, काही जरी असलं तरी एक येणं अ, हा भाग आहे, ग- गावकरी असल्यामुळं, जवळच असल्यामुळं अ, त्यामुळं आलतो आम्ही. त्यानंतर लक्षात आलं की अ, जे मगाशी अ, दोन गिरट्या घालून अ, जे विमान अ, आवाज आलता खाली उतरलेलं ते विमान, तेच विमान पडलंय आणि ते प्रायव्हेट जेट होतं. आणि मग त्यानंतर आमची धावपळ सुरू झाली. इत- इथं आल्यानंतर लक्षात आलं की अ, तिथं जवळ पण जाता येत नव्हतं. ज- तोपर्यंत निम्म तर अ, जळालेलंच होतं विमान काय असेल ते. आणि त्यानंतर मग आमच्या गावकऱ्यांनी बादल्यांनी वगैरे पाणी अ, टाकून विझवायचा प्रयत्न केला. जेवढं विझवलं तेवढं, त्यातून एक दोन बाकीच्या ज्या सुरुवातीला अ, इथले पोलीस होते त्यांच्या प्रशासनाच्या मदतीनं एक दोन बॉडी बाहेर काढलेल्या,
काय बोलायचं?
बॉडी बाहेर काढले.
पण मग तुम्ही सांगताय की दोन घिरट्या या विमानानं घातल्या होत्या या विमानतळाच्या परिसरात, लँडिंग प्रॉपर झालं नाही असं म्हणायचं?
येस, लँडिंग प्रॉपर नव्हतं झालं त्याचं.
बरोबर आहे. पॉईंट महत्वाचा आहे.
लँडिंग प्रॉपर नव्हतं झालं. अ, सुरुवातीला त्यांना बहुतेक माझ्या अंदाजानं पायलटला हे लक्षात आलं नाही की रनवे कोणता आहे आणि हायवे कोणता आहे.
बरोबर आहे, हेच पॉईंट महत्वाचा आहे.
हायवे कोणता आणि रनवे कोणता आहे या- यात कन्फ्युज झाल्यामुळे बहुतेक तो कन्फ्युज झालं शंभर टक्के.
म्हणजे बाजूला जो पालखी मार्ग आहे तिथं हायवे आणि रनवेतला फरक कळला नाही असं समजलं नाही.
येस येस नाही समजलं, नाही समजलं त्यांना. माझा एक प्राथमिक अंदाज आहे, अ, ज्या अर्थाने ते अ, फिरत होतं इथं त्या अर्थाने तर ते मला तसंच वाटलं ते.
बरोबर, या पॉईंटला मान्य पाहिजे.
आणि त्यानंतर मग बाहेर आल्यावरती आम्ही प्रयत्न केले, पण अ, शर्तीचे प्रयत्न केले पण उपयोग नाही झाला. आम्हाला माहित नव्हतं शेवटपर्यंत यातमध्ये कोण आहे काय आहे. नंतर माहिती झालं ज्यावेळेस अ, देवका ते नाना वगैरे आल्यानंतर अ, गडबड झाली पूर्ण, सगळे म्हणजे एक हलचल झाली, एक प्रशासनाची पळापळ झाली की बाबा
प्रशासनाची पळा पळापळवरनं काहींच्या लक्षात आलं, पण काहींना
पण पायलटची
हो हा पण.
अगोदर
जम्बलिंग झाली हे मान्य करावं लागेल, हे प्रशासनाची चुकी आहे हे मान्य करावं लागेल.
पायलट हा कदाचित पाय
तुम्ही आता सांगितलं, मी ऐकलं की या ठिकाणी ट्रेनिंग दोन सेंटर आहेत या ठिकाणी,
बाजूला बाजूला
हा बरोबर आहे, त्यामुळे नाही.
पण असं जर साधारण पाहिलं, सामान्य नागरिकांनी जरी पाहिलं की सुशिक्षित नसला तरी चालेल, पण त्याला कळेल की विमानतळाचा भाग कसा असतो, कशी सुरक्षितता असते. इथं असं विमानतळ मला नेमकं हे वाटतं की यात पायलटची जम्बलिंग झालेली आहे आणि जे प्रशासनाने किंवा शासकीय विभागाने जी प- विमानतळ कसं असतं, त्याचा क- पेहराव म्हणजे वेशभूषा, त्याचा देखावा कसा असतो हे वरून कळायला पाहिजे.
नेमकं काय वाटतंय तुम्हाला घटना घडल्यानंतर?
याच्यामध्ये पायलटची जम्बलिंग झाली तर थोडं पंधरा वीस मीटरच्या अंतर.
खूप खूप धन्यवाद. हे होते बारामतीतले जे प्रत्यक्षदर्शी ज्यांनी पाहिलेलं आहे विमानतळाचं ज्या घटना घड-, ज्या ठिकाणी घटना घडली. आपण या ठिकाणी बघतोय की हा रनवे दाखवण्याचा प्रयत्न करूयात आपण की हा रनवे जो आहे या रनवेच्या बाजूला सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास हे विमान लँडिंग होण्यासाठी उतरण्यात उतरवण्यात उतरवण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण अशा पद्धतीनं हा रनवेचा भाग आहे आणि या रनवेच्या भागावर साडे वा-, साडेआठ वाजण्याच्या सुमारास हे विमान उतरणार होतं. मात्र सकाळी साडेआठ पावणे नऊच्या सुमारास या घटनास्थळी हे विमान जे आहे ते अशा पद्धतीने अपघातग्रस्त झालेलं आहे. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री या अपघातामध्ये मृत्यू त्यांचा झालेला आहे. त्यांच्यासह पाच सहा मेंबर्स जे आहेत ते या विमान अपघातामध्ये मयत झालेले आहेत, ठार झालेले आहेत. आपण या ठिकाणी बघतोय हा रनवेचा भाग आहे जिथं जिथून हे विमान जे आहे ते लँड करणार होतं आणि हा रनवेचा भाग आहे सगळं. इकडे लोक दिसत आहेत सगळ्या. सध्या हा ही घटना दुःखद घटना पोहोचल्या घडल्यानंतर या ठिकाणी बरीचशी लोक जे आहेत या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आपण बघतोय की अशा पद्धतीनं हा रनवे आहे, रनवे आणि रनवेचा हा टप्पा आहे. या ठिकाणी आपण बघतोय दगडाचे पिचिंग केलेले आहे आणि या ठिकाणी रनवेच्या अगदी बाजूला हा जवळपास दगडाचं पिचिंग केलेलं आणि जवळपास दोनशे फूट खाली अंतर दिसतंय. या दोनशे फुटाच्या अंतरावर त्या विमान जे आहे ते अशा पद्धतीनं पडलेलं आहे. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं तर अजित पवार या अपघातामध्ये ठार झालेले आहेत. असं म्हटलं जात आहे की इथं बाजूलाच पालखी मार्ग आहे आणि या पालखी मार्गाचा आणि या रनवेचा अंदाज पायलटला आला नसेल असं देखील म्हटलं जातं की हे सुरुवातीला विमान जे आहे ते पूर्वेच्या बाजूला गेलेलं होतं, त्यानंतर त्याला रनवेचा अंदाज नाही आला आणि विमान विमान उतरवण्याचा प्रयत्न केला, मात्र विमान उतरवण्याचा अंदाज चुकला आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे विमान जे आहे ते पश्चिम दिशेला आलेलं होतं. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार हे विमान पुन्हा एकदा जिथून लँड होणार होतं त्या बाजूला आलेलं आणि पुन्हा एकदा हवेत गिरकी मारण्याच्या प्रयत्नात विमान लटपटलं असं देखील इथल्या प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. हे विमान उतरवण्याच्या नादात किंवा उतरवण्याचा प्रयत्न करत असताना हवेतच एकदा गिरकी मारली या विमानानं असं इथल्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे. पण आपण या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सगळे बारामतीकर जे आहेत ते मोठ्या दुःखात बुडालेले आहेत, शोकसागरात बुडालेले आहेत. आपण आता प्रत्यक्षदर्शींकडून माहिती मिळाली, माहिती घेतली की पाच सहा लोक जे आहेत ते या अपघातामध्ये यांचं निधन झालेलं आहे. मात्र ही घटना घडल्यानंतर बारामतीतला प्रत्येक नागरिक जो आहे तो त्याच्या डोळ्यात अश्रू तळताना पाहायला मिळतात आणि हे सगळे नागरिक पुन्हा एकदा बघतोय आपण की गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पाहायला मिळते.
माऊली, महत्वाचा संदेश आहे ते आहे.
अशा पद्धतीनं बारामतीत विमान अपघातात राज्याचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे. अर्थात बारामतीमधल्या मेडिकल कॉलेजमध्ये अजितदादांसह पाच जणांचे सहा जणांचे मृतदेह जे आहेत ते या ठिकाणी नेण्यात आलेले आहेत. सध्या बारामतीकरांमध्ये दुःखाचं वातावरण आहे. एकूणच हा अपघात घडल्यानंतर नेमकं या विमान अपघातात नेमकी चूक कोणाची हे निश्चितपणे तपासांती कळणार आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत पुरे, Mumbai Tak, Baramati.